नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. तुम्हाला जे दिसतंय तो आंबेबहार आहे आणि आज तारीख आहे वीस मार्च. वीस मार्चला आंबेबहाराचे हे फुलं आहे. आता याला आंबेबहार म्हणायचा की मार्च बहार म्हणायचा, मार्च एंड बहार, कारण आंबेबहाराचा जो मेन टायमिंग आहे तो जाने डिसेंबर एंड, जानेवारी, फेब्रुवारी हे दोन महिने ठीक आहे. पण मार्चला मार्चच्या एंडला हा फुलं निघते, अजून उमलायचे. आता तुम्ही जर पाहिलं तर बारीक अजून निघते, म्हणजे हे आता काल परवा निघालेलं फुल आहे आणि जे याचा अर्थ अजूनही चार आठ दिवस हे निघत राहणार. म्हणजे हे आता मार्चमध्ये मार्चच्या टेम्परेचरमध्ये टिकणं तर कठीणच आहे. ह्या बाग्यां ह्या बागेला जरा पाण्याची पण अडचणच आहे, म्हणजे यावर्षी पाणीच कमी पडायला लागले तर पाणी पण नाही राहणार आहे. तर ह्यानी हा बार गळला त्याची अडचण नाही, पण एवढ्या लेट जर हे डोळे निघते आणि ह्या डोळ्यातून एवढ्या प्रमाणात फुलं निघू राहिले तर आपल्याला मृगबाराला निश्चितच हे झाड थोडं त्रास देणार. आता हे काय टाळता येण्यासारखी गोष्ट नाही आहे. तेव्हा याच्यासाठी काय करायला पाहिजे होतं वेगळं कमी जास्त. आता ह्यांचं एकच होऊ शकते, हे फुलं निघण्याचं निघण्यामागचं कारण यांचं जे मोजकं पाणी आहे थोडं मागच्या एक महिन्यापासून थोडं मोजकं मोजकं चाललं आहे. तर आता जे दिसते पाणी भरपूर दिसते, पण कधीतरी मधात गॅप पडला, थोडा ताण बसला आणि त्याच्यामुळे ते फुलं निघाले. आणि हे कोपऱ्यातच आहे फक्त जास्त, हे शेवटचा कोपरा आहे बघा, आणि शेवटच्या कोपऱ्यामध्येच हे बघा लोक आंबेबहार फुटत नाही फुटत नाही याच्यासाठी हजारो रुपयाची औषधं मारतात आणि इथे काही न करता इतक्या भयानक प्रमाणात आंबेबहार निघाला आहे. आणि आजची तारीख वीस मार्च आहे. हे तुम्हाला कायम का सांगतोय की वीस मार्चला आपल्याला हे असं बघायला मिळतं आहे. तर आता हे वातावरणामुळं संत्र्यामध्ये काही व्हायला लागलं आहे, कधी फुलं येतात कधी हार्वेस्टिंगला येतं, डाळिंबासारखं काम व्हायला लागलं आहे. आता हे दुसऱ्या लाईनीमध्ये आपण आलो आहे, तिसऱ्या लाईनमध्ये तिसऱ्या लाईनमध्ये सुद्धा हे फुलं दिसायला लागले आपल्याला. ही ठीक आहे, ही साईज जी आली तर ही साईज आपल्याला हार्वेस्टिंगला मिळेल, कारण ही गळणार नाही, पण हे फुलाची काही गॅरंटी नाही आहे. त्याच्यानंतर आता ह्या चौथ्या लाईनमध्ये आलो तर इथे नाही अडचण आपल्याला, झाडं हिरवेगार आहे, झाडामध्ये काही अडचण नाही. आता इथून पुढं मृगबारासाठी डोळे शिल्लक आहे बऱ्यापैकी, काही अशी एखाद्या फांदीला फुलं आलेलं आहे. आता आपण पाचव्या लाईनमध्ये आलो आहे, तर पाचव्या लाईनमध्ये आपल्याला फुलाची संख्या नाही दिसत आहे बघा, म्हणजे आपल्याला तीन लाईनपर्यंत थोडी अडचण आहे. तर तिथे पण आपण थोडंसं जर मोठे फळं झाल्यावर, थोडे मोठे ह्या साईजचे झाल्यावर तोडून टाकले तर स्टोरेज हे थोडंसं वाढू शकते, नाहीतर त्याच्यावर दुसरा काय पर्याय नाही आहे. आणि हे तीनशे झाडं आहे, तीनशे झाडामध्ये दोन वर्ष झाले काही विशेष बार निघाला नाही, विशेष माल निघाला नाही हार्वेस्टिंग. पण ह्यावर्षी असा आंबेबार पण मिक्समध्ये आहे, पण तरी आपण याच्यामध्ये शंभर टक्के मृगबहार फोडणार. मृगबहाराच्या तयारीसाठी आपण आता याला बेसल डोस भरून घेणार आहे. पहिले शेणखत भरणार आहे, इथे चर पाडून शेणखत भरणार आहे. व्हीपासने आपण याला एक खड्डं करूया, म्हणजे असं नाली पडेल, चर पडेल, त्या चरमध्ये पहिले शेणखत कोरडं एकदम कुजलेलं आणि त्याच्यावर सातशे ग्रॅम इकडे आणि सातशे ग्रॅम तिकडे. बेसल डोस जो मी मागं सांगितलं आहे, मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये जो बेसल डोस सांगितला आहे तोच बेसल डोस आपण टाकणार रासायनिकमधला, आणि शेणखत आधी, त्याच्यावर रासायनिक खत आणि वरून स्टो स्टोरेजचे आणि काळी मॅचवर होण्यासाठीचे स्प्रे, जे की तुम्हाला ओ एस ए आणि न्यूट्रीबिल्ड ओ एस ए किंवा प्रिव्हीचं सिलिक्झॉल येते, न्यूट्रीबिल्ड ओ एस ए म्हणजे रॅकेल्टोचं येते, तो स्प्रे घेणार. तर आपण ज्या बागेत आपण आलो आहे त्या बागेच्या मालक पण इथे आहे बागेचे, तर त्यांच्याशी दोन मिनटं चर्चा करूया की यांना मागच्या वर्षी काय किती माल निघाला आणि यावर्षी काय अपेक्षित आहे, यांना बागेबद्दल किती माहिती होती किंवा बाग लावताना, तर थोडंसं आपण दोन मिनटं बोलूया त्यांच्याशी. तर नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. आपण आता मागच्या दोन तीन व्हिजिटपासून सोबत आहे.
हं, हं, हं.
तर हे बाग तुम्ही जेव्हा लावली तेव्हा ही बाग कशी कशासाठी लावली होती, म्हणजे तुम्हाला याच्यातली काय माहिती होती, कोणी सांगितलं होतं की तुम्ही कोणाची बघून लावली?
नाही, बघूनच लावली ॲक्च्युली ती. म्हणजे पप्पा म्हणले की लावली म्हणून लावू, आपण पण लावून बघू म्हणून लावली.
बरं, हां, म्हणून तुम्ही एक मिनि मिनिमम तीनशे झाडं लावले, एक एका एकरमध्ये तीनशे.
तीनशे झाडं लावली एका एका बारा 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 बारा.
अंतर किती बाय किती घेतलं? बारा बाय बारा. आता हे बाकी शेतकरी बारा बाय बारा ऐकल्याबरोबर येडं म्हणते, ही येडे कशाला लावली <laughs> म्हणे.
हां, नाही, बरोबरच आहे. <laughs>
नाही, पण आपले व्हिडिओ पण आधी झालेले आहे बारा बाय बाराचे.
बारा बाराचे.
बारा बाय बाराचे एका शेतकऱ्यांनी पाच हजार पाच एकरमध्ये सोळाशे झाडं लावले, दोन वर्ष झाले, पन्नास लाख प्लस उत्पन्न घेतोय.
हो हो. घेतले.
मग फक्त एवढंच आहे की हे झाडं लवकर दाटणार, आठव्या नवव्या वर्षी त्रास देणार, पण नऊ वर्षापर्यंत पीक घ्यायचे तीन चार आणि विषय संपून टाकायचा किंवा कटिंग करून त्याला परत एक दोन वर्षांनी चांगलं पीक चालू होते.
हं, हं, हं. आणि हं, हं, हं.
तर आता आपल्याला तुम्हाला सांगितल्यापैकी आपण याला शेणखत टाकून घेणार आहे, त्याच्यानंतर याच्यावर रासायनिक डोस टाकणार आहे.
हो हो.
आणि हे जे फुलं वगैरे आपल्या आला आले तर जे स्टोरेज कमी झालं आहे त्याच्यासाठी आपण स्टोरेज कंप्लीट होण्यासाठी स्प्रे आणि जे डोस टाकणार आहे त्याच्यामधून आपण प्रयत्न करणार आहे.
हं, हं, हं. चालेल.
आणि याच्यामध्ये हे किती वर्ष झाड आहे?
हे पाचव्या वर्षी चालू आहे.
पाच वर्ष झालं आहे, म्हणजे आपण याच्या मागच्या वर्षी एकदा थोडा बार आला होता आणि ह्या वर्षी तर बिलकुल कमीच होता, म्हणजे नव्हताच, एक गाडी पण नाही, म्हणजे शंभर कॅरेट पण नाही निघले.
हं. थोडा बार आला होता, कमीच निघाला, एक गाडी पण नाही निघाली. हम्म, हम्म, हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, आता इथे जे आपल्याला आपण झाडं बघितले, झाडं तर एकदम क्वालिटीचे आहे, फक्त आपल्याला जो आंबेबार निघाला आहे त्याच्यामुळे स्टोरेजला जी अडचण येणार आहे तीच आपली मोठी मेहनत राहणार आहे, अडचण राहणार आहे. तर ती आपण कशी कंप्लीट करू त्यासाठी मी आधी बोललेलोच आहे. आणि ह्या झाडांचे व्हिडिओ तुम्हाला दर एक पंधरा दिवसांनी भेटतच राहील. आणि असा ज्यांना अडचण असेल, आंबेबार निघाला आहे पण मृगबार धरायचा आहे, त्यांनी स्टोरेजवर खूप काम करण्याची गरज आहे. जे तुम्हाला मी ओ एस ए सांगतो आहे कायम कायम, ओ एस ए आणि मायक्रोटन, ते तुम्ही शंभर टक्के पंधरा दिवसाला रिपीट करा, पंधरा पंधरा दिवसाला. त्याच्यानंतर तानाचा पिरियड, तानावर सोडल्यानंतरचे स्प्रे नंतर सांगणार, तानावर सोडल्यानंतर काय स्प्रे घ्यायचे त्याच्यासाठी पण एक दोन तीन फॉर्म्युले आहे. त्या फॉर्म्युले जर तुम्ही घेतले तर निश्चित तुम्हाला आंबेबार असतानाही स्टोरेज वाढून जाईल. धन्यवाद.